ब्रिगेडचे नेता सतीश पेंगाम, ज्यांचे आपण या ठिकाणी विचार ऐकले, ते मौलाना सज्जाद नोमानी, डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार सुनील वसावडा, अशोक पवार, किरण लहामटे, आमच्या पादवी अतुल बेनके, सत्यशील शेरकर, प्रकाश मस्के, किशोर दांगट, संजय फाळकर, ॲडव्होकेट विजय कुऱ्हाडे, सूरज वारगे, अन्य सगळे सहकारी, उपस्थित बंधू भगिनींनो, आजचा हा ऐतिहासिक मेळावा आहे. ब्रिगेडचा मेळावा आणि माझी उपस्थिती ही गेल्या काही वर्षापासून सतत होते. आपण पाहतो, आपण इंदोरला भेटतो, आपण नागपूरला भेटतो, आपण इगतपुरीला भेटतो आणि आज शिवछत्रपतींचा जन्मदास आहे या Junnar तालुक्यामध्ये भेटतोय. आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की नुसतं भेटलं नाही तर आदिवासींचे अत्यंत महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नातून मार्ग काढण्याच्यासाठी या ठिकाणी विचार करतो आहोत. हा भाग एक ऐतिहासिक भाग आहे ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधी केला गेला. ही सगळी सह्याद्रीची रांग आहे आणि त्याच्यातील 12 नेहरे 52 मावळावर देखरेख ठेवता यावी यासाठी एक मुख्यालय असावं आणि त्यासाठी Junnarची निवड झाली, त्याला 52 चावडी म्हणतात. याच 52 चावडीचं सरनाईक खेमा रघुवा याच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश मोगलांच्या विरुद्ध संघर्ष केला. त्या संघर्षामध्ये अनेकांना बलिदान करावं लागलं, हत्या झाली.
आणि त्यावरून ज्यांना आणि ज्यांच्या कुटुंबियांना बलिदान द्यावं लागलं त्या लोकांच्या स्मरणासाठी एक चौथरा बांधला आणि तो चौथरा म्हणजे आजचा हा काळा चौथरा आहे. आणि म्हणून Junnar आणि आदिवासी यांचं एक आगळं वेगळं अशा प्रकारचं नातं आहे. या Junnar आदिवासी त्यांचा एक इतिहास आहे. सुदैवानं अनेकांनी यांच्यात जागृती करण्यासाठी, सामूहिक शक्ती उभी करण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलं तर त्यांच्या भिल्लाची आठवण करतात, इथे आलं तर राघोजी भांबरेची आठवण केली जाते, बिरसा मुंडाची आठवण केली जाते. आणि याचं कारण हे की ही व्यक्तिमत्व आणि ही जमात कुणाच्या पुढं नमली नाही, लाचार झाली नाही, स्वाभिमानाची तडजोड त्यांनी कधी केली नाही. आणि त्यामुळे साहजिकच आपली सामूहिक शक्ती ही वाढवणं आणि त्या शक्तीच्या जोरावर आपले हक्क सोडून घेणं हेच काम आज खऱ्या अर्थानं बिरसा ब्रिगेडने हातात घेतलं आहे. त्याला पूर्ण ताकदीनं मदत करणं ही तुमची आणि माझी जबाबदारी आहे, ज्याचा उल्लेख आधीच्या वक्त्यांनी केला. आज देशाचं राज्य भाजपच्या हातात आहे, त्यांचे सरकारी महाराष्ट्रामध्ये राज्य करतात. लोकांचं राज्य लोकांच्यासाठी चालवणं याच्याबद्दल माझी तक्रार नाही, पण राज्य हातात घेऊन मूलभूत लोकांच्या हिताची जपणूक करणं आणि कष्ट करून हा बहुसंख्य वर्ग, मग तो आदिवासी असेल, दलित असेल, शेतकरी असेल, अल्पसंख्याक असेल, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, ही भूमिका आजच्या भाजपच्या सरकारची आहे. आणि म्हणून हे सरकार आदिवासींच्याकडे बघत असताना आदिवासी म्हणत नाहीत, ते म्हणतात वनवासी, ज्याचा उल्लेख आधी केला. वनवासी याचा अर्थ काय? आम्ही या देशाचे मूळवासी आहोत. आदिवासी हा या देशाचा मूळ मालक आहे. ज्यावेळी आम्ही असं म्हणतो जमीन, जंगल आणि जल याचा मालक कोण, याचं उत्तर फक्त आदिवासी येतो. आम्हाला वनवासी म्हणून आणखीन कुठेतरी ढकलायचं काम आज कुणी करत असेल तर ती प्रवृत्ती आमच्यासाठी नाही आणि त्याच्याविरुद्ध आम्ही संघर्ष करू. त्यासाठी जे प्रयत्न होतील त्या प्रयत्नाला आम्ही साथ देऊ, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आज चित्र काय दिसतंय? आज चित्र हे दिसतंय की अनेक ठिकाणी आदिवासींची संख्या मोठी असताना सुद्धा त्यांना अजूनही बदल जो दिसतो स्वातंत्र्याच्या नंतरचा तो त्यांच्या घरापर्यंत पोहोचला नाही. आज शिक्षण क्षेत्र घ्या, आज देशातले 58% लोक जे आदिवासी आणि या 58% आदिवासींना शिक्षणाचे दरवाजे खुले नाही. 33% आबादी गरिबीच्या खाली आहे, त्याच्यामध्ये आदिवासींची संख्या अधिक आहे. विजली आणि पाणी हे मिळण्याचा अधिकार या देशातल्या काही लोकांना आहे, त्याच्यापासून वंचित राहणारा वर्ग कोणता असेल तर तो आदिवासी आहे. आणि म्हणून स्वातंत्र्याच्या नंतरसुद्धा अजूनही अनेक प्रश्न आदिवासींचे जे सोडून घ्यायचे त्यासाठी जबरदस्त संघटन पाहिजे आणि हे संघटन बिरसा ब्रिगेड देऊ शकते आणि म्हणून त्याच्या पाठीशी सगळी शक्ती उभी करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. आज आपण बघतो अनेक कायदे नवीन झाले. आज अनुसूचित 5 आणि 6 यासंबंधी काही निर्णय झाले. चित्र काय दिसतंय? चित्र हे दिसतंय की पेसा कायद्यामध्ये आज आपल्याला हे बघायला मिळतं की ग्रामपंचायतीचा अधिकार हा या ठिकाणी कमी केला. आपण म्हणतो पंचायत राज्यामध्ये ग्रामपंचायतीला मत द्यायची, त्यांना अधिकार द्यायचे, पण ही संधी आदिवासींना या ठिकाणी दिली जात नाही. आज वनाधिकाराच्या संबंधीचा कायदा झाला. आज वनावर मालकी खरी ही आदिवासींची आहे, पण हा जो कायदा आहे त्या कायद्याने आदिवासीला वंचित ठेवण्याचा प्रयत्न करतात. वन संरक्षण संशोधन कायदा हा या ठिकाणी झाला आणि या कायद्यामध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं आदिवासीला न्याय दिला जात नाही. आणि म्हणून हे सगळे जे कायदे आहेत हे कायदे आदिवासींच्या हिताचे नाहीत आणि नुसत्या हिताचे नाहीत म्हणून गप्प बसून चालणार, त्यासाठी आपल्याला बदल करून घ्यावे लागतील. भूमिहीन जे कोणी आदिवासी असतील त्यांना सरकारने आपल्या ताब्यातली कमीत कमी 2 एकर बागायत जमीन ज्याला पाणी आहे किंवा 5 एकर गैरबागायती जमीन त्याचे पट्टे हे लवकरच द्यायला पाहिजे. आदिवासींची जनगणना ट्रायबल कोडच्या खाली घेतली पाहिजे. आणि आज या संबंधीच्या ज्या ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करणं ही भूमिका आपल्याला घ्यायची आहे. आणि यासाठी जो जो तुमच्या बरोबर आहे त्याच्याबरोबर आम्ही राहू आणि आदिवासीच्या हिताची जपणूक न करणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत त्यांच्याबरोबर जाईल, त्यांना आम्ही उद्याच्या 24च्या काळामध्ये जी संधी मिळेल त्यावेळेला त्यांची संधी आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज आपण हाच निर्णय घेऊया की आम्ही एकत्र आहोत, एकसंघ आहोत. आमच्यावर अन्याय करणारे जी कोणी प्रवृत्ती असेल, ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार दिला तो गाजवायची संधी मिळेल त्यावेळेला त्याचा पुरेपूर बदला आम्ही घेणार आहोत, एवढीच खात्री आज या माध्यमातून देतो. आणि तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही जे जे काही तुमच्या अन्यायाचा अत्याचाराच्या विरुद्ध सांगाल त्यावेळेला बिरसा ब्रिगेड आणि सतीश आणि त्यांचे सहकारी यांच्या पाठीमागं आम्ही लोक सह्याद्रीसारखे राहू ही खात्री देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय आदिवासी.